हॅलो फ्रेंड्स, आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत आमच्या नाशिकच्या नवीन घराची होम टूर. आणि तुम्ही गृहप्रवेशचा व्हिडिओ तर पाहिला असेल, तर चला मग आज आमच्या नवीन घराची होम टूर करूयात. तर सर्वात अगोदर हा हॉल आहे, बघू शकता तुम्ही.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे बाहेरून येण्याचं दार आहे, हे दरवाजा आहे.
हो,
त्यानंतर इथं टीव्ही फिट केला आहे.
तिकडे साईबाबांचा फोटो आहे. आता आम्ही हो
आम्हाला करायचं फर्निचर, पण थोडं थोडं गोष्टी करून हळूहळू करणार आहे.
हळूहळू करणार.
हा, हे इकडे इकडे आहे बाल्कनी.
महत्वाचं म्हटल्यावर हा आहे आमचा उत्कर्ष.
तो बघा ना व्हिडिओ करताना कसं शांत बसला.
त्यानंतर इकडे बाल्कनी. चला आता
त्यानंतर तू म्हणजे वरची POP पण बघून घ्या, फक्त लाईट बसवायची बाकी आहे, ते सुद्धा आम्ही करणार आहे.
POP वगैरे म्हणजे म्हणजे ते लाईट वगैरे लागलं ना अजून भारी वाटेल, तेव्हा सुद्धा आम्ही शॉर्ट्स बनवू. चला आता किचन मध्ये जाऊ. हे आहे आमचं किचन.
असं हे केलं आम्ही किचनचं,
येस, रॅक लावले, डबे.
हे रॅक लावले. इथे आम्ही काहीच ठेवलं नाही. आम्हाला इथे सुद्धा किचन ट्रॉली करायची. किचन ट्रॉली केली ना तर खूप भारी वाटणार आहे. तर सध्याच आम्ही जसं आहे त्यामध्येच ऍडजस्टमेंट केली.
हो,
तर दिवाळीनंतर बघू आम्ही किचन ट्रॉली सुद्धा करणार आहे.
येस, आता सगळा खर्च नाही होऊ शकत. आता कसं मुलांचे ऍडमिशन सुद्धा आले, त्यानंतर त्यांना खूप साऱ्या गोष्टी घ्यायच्या असतात, बर्थडे वगैरे सगळंच येतं, त्यामुळे आम्ही लिमिटेड केला आहे खर्च.
हो,
इथे हे फ्रीज सुद्धा जुनाच आहे,
फ्रीज, इथं फ्रीजसाठी जागा केली, इथं पिण्याच्या पाण्याचे हंडे ठेवले. ही आहे मानसीची बेडरूम.
बघू शकता तुम्ही. थोडा पसारा राहिला आवरायचा.
कारण की आता शिफ्ट झालो, किती 8 दिवसच झाले. आम्ही जेव्हा आता पुण्यावर कसं सामान टाकलं आणि नंतर लोणीला गेलो तर खूप म्हणजे तशाला तसं होऊन जातं, धूळ वगैरे खूप झाली.
लोणीला पण खूप झाले.
आल्यानंतर साफसफाई केली, मग 8 दिवस असेच लावण्यामध्ये गेले.
येस, इथे पण फॅन वगैरे सगळं फिट केलं. पप्पा होते तेव्हाच करून घेतलं, कारण की नवीन घरात फॅन वगैरे पाहिजे.
हो, इकडे एक बाल्कनी आहे, 2 बाल्कनी आहे.
बघू शकता तुम्ही. येस, इकडे कपाट लावलेत, इकडे सुटीच्या अभ्यासाचं लावलंय बघा.
हा, ती मला म्हटली होती मम्मा बघायला ये, मला सांगितलं होतं तिने.
हो, चला आता आपण ताईच्या बेडरूम.
इकडे आहे कॉमन टॉयलेट बाथरूम, हे बेसिंग.
अरे मी विसरूनच गेले होते तिकडचं. त्यानंतर ही ताईची रूम आहे, बघू शकता तुम्ही किती मोठी आहे.
हो, ही मास्टर बेडरूम आहे.
खूप जण झोपणार आहे, खूप जण.
हो मानसी, माझ्या सगळ्या बहिणी आल्या त्या रूम मध्ये बसून जातील,
हो, नक्कीच बसतील, कारण की एवढी मोठी आहे.
कारण की मला खूप जास्त बहिणी आहे ना, त्यामुळे पप्पा मला म्हटले ज्यावेळेस ह्या रूम मधलं सामान लावलं म्हणे ज्या तुझ्या सगळ्या बहिणी झोपतील आणि बहिणीची मुलं झोपतील. मी म्हणलं हो पप्पा.
हे कपाट लावलंय तिथे आणि इथे डेली यूजचे कपडे.
आणि इथे इथे कपडे ठेवले रोजचे वापरायचे,
उत्कर्ष बघा ना, आम्ही जिकडे चालला तिकडे स्टूल घेऊन उभा राहतो.
तिकडे स्टूल येतो आणि तिकडे जाऊन उभी राहतो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ही आहे माझी लक्ष्मी, म्हणजे माझी मशीन खूप लक्ष्मी माझी. तर याचं ब्लाऊज सुद्धा पप्पाने मला चेंज करून दिलं का मला शिवायला त्रास नाही होणार, कारण खूप खराब झालं होतं त्याचं.
हा, जुनं झालं होतं, पप्पाने खूप आठवणीने करून दिलंय तेवढं काम. त्यानंतर इकडे टॉयलेट बाथरूम आहे, हे अटॅच आहे आणि ते कॉमन आहे. जाऊबाईंना बघा मास्टर बेडरूम भेटला आहे. त्या म्हटल्या ना तुम्हाला राहायचं तर राहा, पण म्हटलं नको राहा म्हटलं. तर चला मग आता जाऊयात हॉलमध्ये परत.
बोला.
<laughs> मी म्हटलं हॅलो फ्रेंड्स.
Bye bye. बघितलं ना आमचं होम टूर कसा होता ते, तर खूप छान आहे आमचं नवीन घर. आम्हाला तर खूप आवडलंय. तुम्हाला वाटन पुणे नाशिक पुणे नाशिक असं काय करताय.
खरं खूप झालं, कारण की पसारा न्या, आणा, सामान न्या, आपलं संसार म्हटल्यावर तर किती मोठा असते आणि संसार म्हणजे काय म्हणायला लावण्यासाठी तर खूप दिवस जातात. तसं का आम्हाला इथं 8-10 दिवस झाले पूर्ण म्हणजे आवरले तर फ्लॅट नवीनच होता, पण साफसफाई करणं, घरातले भांडे असो, कपडे ते व्यवस्थित ठेवणं.
अजून तरी थोड्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आम्ही ठेवून दिल्यात त्या आता म्हणजे निवांतपणामध्ये तेवढं काम करायचं राहिलेलं आहे. आवडलं का तुम्हाला आमचं नवीन घर? नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.